तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये 1, 2, 3 आणि 4 BHK flats, प्रशस्त आणि सुंदर फ्लॅट्स, 24/7 सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात CCTV, solar सिस्टमवरील lift with battery backup, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क 9130711811. संगमनेर शहरातील कॅफेच्या नावाखाली कॉलेजमधील मुलामुलींना जागा उपलब्ध करून दिल्याप्रकरणी संगमनेर शहर पोलीस ठाण्यामध्ये जागा मालक आणि संबंधित कॅफेच्या चालकावर गुन्हा दाखल केला गेलाय. शहरातील कासट संकुलामध्ये एका गाळ्यात अवैधरित्या स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी मुलामुलींकडून पैसे घेऊन त्यांना अश्लील चाळे करण्यासाठी जागा उपलब्ध करून देत असल्याची माहिती शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक समीर बारवकर यांना मिळाली. त्यानंतर त्यांनी गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत सावंत यांना कारवाई करण्याच्या सूचना केल्या. या ठिकाणी पोलीस कर्मचारी विजय आगलावे, सातपुते, राहुल पांडे, कॉन्स्टेबल खुळे क्षीरसागर यांनी छापा टाकला. तर इथं लॉज सदृश्य बसण्यासाठी कंपार्टमेंट बनवल्याचं दिसून आलं. सदरचा गाळा हा योगेश सुरेश वालझाडे राहणार स्वातंत्र्य चौक यांच्याकडून सोपान एकनाथ पवार राहणार काठेमळा यानं भाडेतत्वावर घेतलाय. विशेष म्हणजे या गाळ्यात नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांची परवानगी घेऊन मोबाईल दुरुस्तीचं दुकान सुरू करण्याचं दाखवलं. मात्र प्रत्यक्षात गाळ्याचा उपयोग मुलामुलींना अश्लील चाळे करण्यासाठी कॅफे म्हणून उपलब्ध करून दिला गेला. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यामध्ये सोपान एकनाथ पवार आणि योगेश सुरेश वालझाडे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला गेला. या ठिकाणी पोलिसांनी पाहणी केली असता डस्टबिनमध्ये कंडोमही पोलिसांना मिळून आलेत. यापुढे कॅफेच्या नावाखाली असे अवैध धंदे करणाऱ्यांवर कडक कारवाईचा इशारा DYSP doctor Kunal Sonawane, शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक समीर बारवकर यांनी दिलाय. तत्कालीन DYSP आणि सध्याचे अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे हे संगमनेरमध्ये कार्यरत असताना त्यांनी सातत्यानं कॅफे चालक आणि मालकांवर कारवाई करत कॅफे संस्कृती संगमनेरमधून हद्दपार केली होती. मात्र आता पुन्हा एकदा संगमनेरमध्ये कॅफेच्या नावाखाली अश्लीलपणा चालू असल्याचं दिसून आलंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग SM group संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ 600 ते 850 स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत. आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. SM group, 97501 93901.